उबाठाला जे इलेक्टोरल मधून पैसे आले ते दाखवण्याची हिम्मत करावी आमदार नितेश राणे यांनी दिले आव्हान अन्यथा इलेक्टोरल बॉन्ड देणाऱ्याची नावे जाहीर करू असा दिला इशारा संजय राऊतने ठाकरे बाप लेखाने मुंबईला कसं लुटलं यावर कधीतरी चर्चा करावी असे केले प्रतिपादन कालच्या इंडिया आघाडीच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये जो काही केजरीवालांसाठी कार्यक्रम घेतला असे म्हटले त्या ठिकाणी केजरीवालांचे लावलेले बॅनर देखील आघाडीच्या नेत्यांनी काढायला लावले त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेंची काय इज्जत होती ते राहुल गांधींनी स्वतःच्या तोंडाने दाखविले आहे आणि इलेक्ट्रोरल बॉन्डची चर्चा संजय राऊत करत होता उबाट्याला जे इलेक्ट्रोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसे आलेले आहे त्याची देखील चर्चा झाली पाहिजे असे आवाहन भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिले ते कणकवली येथे पत्रकारांशी बोलत होते त्या त्या देणगीदार कंपनी नक्की कोण आहेत त्याची यादी आमच्याकडे उपलब्ध असल्याचेही आमदार नितेश राणे यांनी यावेळी सांगितले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महापौर असतानाच्या काळात ज्यांना ज्यांना इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून पैसे दिलेले आहेत त्यांनी मुंबई महापालिकेचे किती टेंडर भरलेले आहे कोविडच्या काळात जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा कोणत्या कंपन्यांना किती टेंडर भरले याची चर्चा आणि चौकशी झाली पाहिजे इलेक्ट्रल बॉन्डचा हिशोब दाखवण्याची हिंमत उभा उभा ठाणे करावी असे आवाहन यावेळी श्री राणे यांनी केले उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये बसून एक फार मोठा जोक केला की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना मणिपूरमध्ये पाठवण्यासाठी स्वतः तिकिटाचा आणि राहण्याचा खर्च करणार असे उद्धव ठाकरे सांगतात पण ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कधी लॉन्ड्रीचे पैसे स्वतःच्या अंतर्वस्त्र कधी विकत घेतले नाहीत किंवा देवाऱ्यात असणारी फुले कधी विकत घेतली नाही ज्यांना कधी स्वतःच्या खिशातून एक रुपया बाहेर काढायची सवय नाही तो माणूस सांगतो की देवेंद्र फडणवीस यांना मणिपूरला पाठवण्याचा खर्च उचलणार ही हास्यास्पद गोष्ट आहे आणि मणिपूर फाईल्स काढण्याअगोदर उद्धव ठाकरे यांनी दिशा सालियांची फाईल देखील बाहेर काढा हा चित्रपट जोरात चालेल आणि मुख्य भूमिकेमध्ये तुमच्या मुलाला येऊन घ्या कारण दिशा सालियन फाईल्स या चित्रपटाचा मुख्य कलाकार आणि सूत्रधार हा तुमचा मुलगाच आहे संजय राजाराम राऊत यांना पुढे अजून कोणते चित्रपट काढायचे असतील तर गोरेगावचे किंवा न्यूझीलँड हाऊस फाईल्स या नावाचे चित्रपट काढा मग कळेल लोकांचे किती मनोरंजन होत आहे आज, आणि ह्या दौऱ्यावर अपेक्षेप्रमाणे अखलेचे तारे आज सकाळी संजय राजाराम राऊतनी तोडले त्यांनी एक नवीन जावई शोध असा लावलेला आहे की आदरणीय पंतप्रधानचे हे जे दौरे आहेत जो काय लवाजवा आहे जो काय त्यांची सुरक्षता आहे हा सगळा अशा नियमाचा भंग आहे आणि ते आता पंतप्रधानच नाही काळजी भाऊ पंतप्रधान असल्यामुळे केअर पंतप्रधान असल्यामुळे ते या सगळ्या गोष्टी करूच शकत नाही असे असा जावई शोध संजय राजाराम राऊतने लावलेला आहे आता त्यांनी साधही एक सरपंचाची निवडणूक पण लढवली नाही लोकांमध्ये निवडून कसं यायचं ह्याला त्याला थांब पत्ता नाही ईशांनी मुंबईची जागा डुमणामध्ये ताकद नसल्यामुळे लढवण्याची पण लढवण्याचा पण विचार केला नाही उगाच राजकीय बळीच्या संजय दिना पाटलांना देऊन टाकलेला आहे तो संजय राजाराम राऊत नियम निवडणुकीचे नियम आणि निवडणुकीच्या आचारसंहिता काय असते हे आम्हाला ज्ञान देतो आहे देशाचे पंतप्रधान हे कुठलेही नियम न तोडतात आचारसंहिता असताना पण त्यांची सुरक्षता प्रोटोकॉल हा तसाच राहतो त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही आणि दुसरा पंतप्रधान निवडून येईपर्यंत पंतप्रधान बद नाव दु। म्हणजे दुसरं बदलत नाही म्हणजे चार जून नंतर पण देशाचे पंतप्रधान हे आदरणीय मोदी साहेबच असतात म्हणून हे कितीही नाक रगडलं कितीही शेमरा सरकार अडत वचले कितीही दावळी शोध घेत बसले तरीही त्यांच्या भुकण्याला कोणीही महत्व देत नाही कालच्या इंडिया आघाडीच्या ह्या त्या पूर्ण कार्यक्रमामध्ये जे काही केजरीवालांसाठी तो कार्यक्रम घेतला असं म्हटलं साधा केजरीवालांचा बॅनर पण ह्या लोकांनी सगळ्यांना काढाय सगळ्यांनी काढायला लावलं त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेंची काय इज्जत होती ते राहुल गांधींनी स्वतःच्या तोंडांनी दाखवली आणि इलेक्ट्रॉन बॉन्डची जो चर्चा आज सकाळी संजय राजाराम राऊत करत होता ते इलेक्ट्रॉन बॉल्ड बीजेपीला मिळालेल्या इलेक्ट्रॉन बॉल्सवर चर्चा करा मग उबाटाला जे इलेक्ट्रॉन बॉन्डच्या रुपानी पैसे आलेले आहेत त्याची पण चर्चा झाली पाहिजे ना त्या देणगीदार कंपनी नेमकं को कोण आहे त्यांची जी यादी आमच्याकडे आहे ते उभाट्याला दिलेले इलेक्ट्रॉन बॉन्डच्या रुपाने पैसे या लोकांना उद्धव ठाकरेच्या महापालिकेमध्ये महापौर असतानाच्या काळात ज्यांना ज्यांना इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून त्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांना मुंबई महापालिकेचे किती टेंडर भेटलेले आहेत त्यांना कोविडच्या काळात जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते कोविडच्या काळात त्या कंपन्यांना किती टेंडर भेटले ह्याची जरा चर्चा आणि चौकशी झाली पाहिजे नुसतं बीजेपी बीजेपी बीजेपीच्या नावाने मंत्र रोज सकाळ उठल्या बोलण्यापेक्षा शिवसेनेला उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला उभाट्याला नेमकं इलेक्ट्रॉन वॉल्टच्या रुपाने किती पैसे भेटले आणि कोणी दिले आणि त्या कंपन्यांना किती नंतर टेंडर मातोश्रीच्या माध्यमातून दिले गेले या सगळ्याचा हिशोब आम्हालाही जाणून आहे उभाटाने मांडण्याची हिंमत करावी असं आवाहन मी या निमित्ताने करतो काल उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये बसून एक फार मोठा जोक मारला म्हणजे कालपासून आतापर्यंत माझा असू आवरत नाहीये त्यांचं म्हणणं असं आहे की ते स्वतः आमचे आदरणीय देवेंद्र मणिपूर मणिपूरमध्ये दे पाठवण्यासाठी स्वतः खर्च करून स्वतःचे खिशातले पैसे उद्धव ठाकरे काढून त्यांचे तिकीटचे पैसे देणार हाड्याचे पैसे देणार सांगणारा कोण आहे उद्धव ठाकरे ज्यांनी अवघ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत स्वतःची लॉन्ड्री स्वतःच्या पैशांनी केलेली नाही स्वतःची अंतर्वस्त्र आलेपर्यंत स्वतःच्या पैशांनी विकत घेतले नाही स्वतःची घरातली एसी स्वतःच्या पैशानी नाही देवाऱ्यामध्ये ठेवलेली फुलं ह्याचे कधी पैसे दिलेले नाही म्हणजे ज्यांनी एक रुपया अजूनपर्यंत दिशातून काढण्याची त्याला सवयच नाही तो म्हणे आमच्या देवेंद्रजींना मणिपूरला पाठवण्याचा खर्च उचलणार आणि मणिपूर फाईल्स काढण्या अगोदर मी उद्धवजींना विनंती करीन की तुम्ही दिशा साजन फाईल्स हा जरा चित्रपट तुम्ही काढा फार जोरात चालेल आणि मुख्य भूमिकेमध्ये तुमच्या मुलालाच ऍक्टर म्हणून घ्या कारण का दिशा सालिया दिशा सालिया फाईल्स या चित्रपटाचा मुख्य कलाकार सूत्रधार हा तुमचा मुलगाच आहे आणि संजय राजाराम राऊतला सांगेन तुला अगर कुठले चित्रपट काढायचे असतील तर तू गोरेगावच्या रॉयल पाम फाइल्स किंवा न्यूझीलंड हाऊस फाईल या नावाचे चित्रपट काढा कळेल वग लोक किती लोकांचं किती मनोरंजन होत आहे धन्यवाद